रसिक हो नमस्कार. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या विख्यात कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर अर्थातच भारती विद्यापीठ पुणे. टारफुला भाग क्रमांक पंधरा. आणि आबा एकाएकी उठले. कोनाड्यातल्या पान पानपुड्याचा डबा घेऊन ते पुन्हा जाजमावर बसले. हातात अडकित्ता घेतला आणि ते सुपारी कातरू लागले. कातरलेली सुपारी तोंडात न टाकता ती नुसतीच सुपारी कातरत राहिले. डब्यात होत्या नव्हत्या तेवढ्या सुपाऱ्या कातरून झाल्या. कातरलेल्या सुपारीचा भुसा डब्यात मावेना झाला. हातातला अडकित्ताही काम संपवून रिकामा झाला आणि काय करावं हे आबांना कळेना. वस्तीतली घंटाही घणघणायची थांबली होती. चिमण्यांचा कलकलाटही ऐकू येत नव्हता. कावळा तेवढा अधनंमधनं केव्हा तरी काव काव करीत होता. मध्येच ऐकू येणारा हा कावळ्याचा आवाज कान टिपत राहिले, पण त्यात मन लागत नव्हतं. रनरच्या ये येणाऱ्या वेळा ठरलेल्या नव्हत्या. तो केव्हा येईल हे सांगता येत नव्हतं. त्याचं येणं त्याच्या लहरीवर अवलंबून होतं. झपाट्यासरशी आला तर आत्ता सकाळीसुद्धा येईल आणि कुठं बसला तंबाखू खात तर दुपारही टळेल. त्याचा नेम कोणी सांगावा? वाट पाहण्याशिवाय गत्यंतर नव्हतं आणि वाट किती पाहायची कळत नव्हतं. काही सुचेनासं झालं. पानपुडा बंद करून आबा उठले. उगीचच जोता उतरून खाली गेले. पडवीत जाऊन थोडा वेळ उभे राहिले. तिथं उभं राहून त्यांनी गल्लीकडं पाहिलं. थेट राम मंदिरापर्यंतच्या कोपऱ्यापर्यंत त्यांची नजर गेली. गल्ली सारी भकास दिसत होती. अंगावर ऊनं घेत तीही एकटीच पडली होती. एरवी पोरं खेळताना दिसायची, पण तीही आता शाळेत गेली होती. गल्लीत कोणी फिरकताना दिसत नव्हतं. एखादं ढोरसुद्धा दृष्टीत पडत नव्हतं. आबा तिथं उभे राहून कंटाळले आणि उगाच चौकातनं एक चक्कर मारून ते आत माझघरात गेले. कामात गुंग होऊन गेलेल्या लक्ष्मीबाई म्हणाल्या, का आता का आलात? बसून बसून कंटाळलो, काय करू? मग उगीच बसून काय राहिलात? असं लक्ष्मीबाईंनी विचारलं आणि आबा म्हणाले, बसू नको तर काय करू काय? काम तरी सांगा एखादं. आणि लक्ष्मीबाई बोलल्या, पाणी तापलंय, अंगावर पाणी ओतून घ्या, देवपूजा करा. आबांना उद्योग मिळाल्यासारखं झालं. मगापासून त्यांना हे काही सुचलंच नव्हतं. त्यांनी आठवण केली हे बरं झालं असं वाटलं. सकाळपासून ते उगीचच बसून राहिले होते. वेळ जात नव्हता आणि तो कसा घालवावा हे कळत नव्हतं. लक्ष्मीबाईंनी आंघोळीची आणि देवपूजेची आठवण केली तसा त्यांना जरा हुरूप आला. गडबडीनं मान वर करून ते दांडीवरचं धोतर शोधू लागले. वाळत घातलेलं धोतर कुठं दिसत नव्हतं. आबा दांडीकडेच पाहत राहिले. लक्ष्मीबाईंनी विचारलं, वर काय बघताय?
धोतर कुठं दिसत नाही. निऱ्या करून ठेवलं आहे ते न्हाणीघरात. आणि इथं काय बघताय? दांडीवर तर काही नाही ते दिसत नाही का डोळ्याला? गडबडीनं पाय उचलून ते न्हाणीघरात गेले. सगळा सराजामा तयार होता. आबांनी भडाभडा चार तांबे पाणी अंगावर ओतून घेतलं. आंघोळीला असा किती वेळ लागणार? बादलीतलं पाणी केव्हाच संपलं. आंघोळ उरकली. सोवळं नेसून आबा देवघरात गेले. देवही सगळे पाण्यात बुचकळून काढले. एका हातात एक दगड घेऊन त्यांना घासत बसावं असं वाटलं. काय करावं? पूजाही उरकली. धोतर नेसून आबा बाहेर आले. ओसरीवर उभं राहून उगीचच धोतराच्या निऱ्या साफ करू लागले. उन्हं आताशी जोता चढून वर आली होती. शाळा सुटायलाही अजून अवकाश होता. केशव माधव आले असते म्हणजे त्यांचा अभ्यास तरी घेता येईल. शाळेला जाऊन काय धन लावतात हे एकदा बघितलं पाहिजे. चौदा वर्षाचा धगुरडा झाला आहे केशव, पण अजून गाढवाला नीट अक्षर काढता येत नाही. याच्या मानेवर खडा ठेवून बोरून पुस्त्या लिहून घेतल्या पाहिजेत. ज्येष्ठ पुत्र हा, उद्या गावचं कुलकर्ण हा सांभाळणार. नीट लिहायला नको का यायला याला? माधवच बरा. आणि पण त्याचं आपलं आमच्यासारखं इतकं मऊ राहून चालणार नाही. केशवला शहाणं केलं पाहिजे. त्याच्यातच धमक आहे, दोन देण्याची दोन घेण्याची. भेंचोत आम्हालासुद्धा उलटा बोलतो. हा कुणाला भीक घालायचा नाही, त्याच्यावरच लक्ष ठेवलं पाहिजे. एवढ्यात भुर्रकन एक चिमणी डोक्यावर उडून डोक्यावरून उडून वर आड्याकडे जाऊन बसली. मान वर करत आबा बघत राहिले. वर केलेली मान तिरकी करून न्याहाळू लागले. त्या आड्यावर बसलेली चिमणी तोंडात एक चिंदी धरून त्यांच्याकडे बघत होती. दोघेही एकमेकाकडे टक लावून असं बघत राहिले आणि आबांना हसू आलं. त्यांनी हसूनच विचारलं, काय करतीस बया, घर बांधतीयस? बांध बांध, आबा बोलले आणि चिमणीच्या तोंडातली ती चिंदी एकाएकी सुटून खाली आली. आपल्या भोवती वळसे घेत गिरगिरत ती भुईला जाऊन पडली. चिमणीचा तो ऐवज त्यांच्या पायाशी पडला होता. जा घेऊन जा असं म्हणत आबा थोडं बाजूला झाले. आबांची सांगी तिला कळली असावी. ती भुर्रकन खाली आली आणि चिंदी घेऊन पुन्हा वर गेली. आड्यावर बसून टुकटुकू आबांच्याकडेच पाहत राहिले. आबाई तिरक्या मानेनं तिच्याकडे बघत राहिले. एवढी टक लावून काय पाहते कळत नव्हतं. त्यांना पुन्हा हसू आलं. ते खुदकन हसले आणि चिमणी भुर्रकन उडून गेली. पळण्याच्या नादात तोंडातली चिंदी तिथंच टाकून ती निघून गेली. आबांचं लक्ष त्या चिंदीवरच खिळून राहिलं. एकाएकी त्यांना आठवण झाली, उद्या परवावर दसरा आला होता. अजून मुलांना नवे कपडे शिवले नव्हते. घाईनं ते आत गेले आणि लक्ष्मीबाईंना म्हणाले, तुम्हाला काही आठवण आहे का? काय झालं? उद्या परवावर दसरा आलाय ना? हो, मग मुलांना कपडे शिवायची आठवण केलीत?
दसऱ्याचीच आठवण नाही तर कपड्याची आठवण कशी करू? चित्त कुठे ठिकाणावर? अलीकडे काही लक्षच लागेन असं लक्षातच येईन असं झालं आहे माझ्या. आणि म्हणून त्या पुढं बोलल्या, सोमवारी विण्या विड्याची पानं लागतील, त्याची आठवण तुम्हीच करा मला. कोणत्या कोणत्या गोष्टीची आठवण करायची हे एकदा नीट आठवून सांगा. असं म्हणून आबा झटक्यानं बाहेर गेले आणि त्या तिरमिरीतच ओसरीवर फेऱ्या घालत राहिले. एरझरा घालून पाय कंटाळले. ते उभे राहिले आणि तोंड बाहेर काढून वरच्या आभाळाकडे बघू लागले. लखलखणाऱ्या वरच्या निळ्या ऐन्याकडे ते बघत म्हणाले, बाबा काय एवढी ओढ धरली आहेस यंदा? पडायचा काही विचार आहे का नाही मनात? तू नाही पडलास तर रानं कशी पिकायची? रानं पिकलं नाही तर फळा कसाच वसूल व्हायचा? तेवढ्यात देवाची एक गाय डुलत डुलत आत आली आणि थेट चौकात येऊन उभी राहिली. ओसरीवरून आत बघतच आबा ओरडले, अहो ऐकलं का? गाय आली आहे गाय. हातात दशमी घेऊन लक्ष्मीबाई बाहेर आल्या. त्यांना थांबा अशी हातानं खूण करीतच आबा पुढे गेले. त्यांनी हातातली दशमी आपल्या हातात घेऊन ते खाली उतरले. आबांच्या हातातली दशमी बघून गाय त्यांच्या अंगावर धावून गेली. कशीबशी हातातली दशमी तिच्या तोंडात घालून आबांनी हात झटदिशी मागं घेतला आणि न सांगता गाय माघारी वळली. पावलं दमानं टाकत पुढं निघाली. घाईनं आबा पुढं झाले. लांब हात करून त्यांनी तिच्या शेपटीला स्पर्श केला आणि तो हात पुन्हा आपल्या छातीला लावून ते ओसरीवर आले. घाण्याच्या बैलागत पुन्हा फेऱ्या मारू लागले. पाय कंटाळले तरी ते फिरतच राहिले. मध्येच एकदा लक्ष्मीबाई बाहेर आल्या. त्यांना असं फिरता पाहून म्हणाल्या, पाय दुखत नाहीत? आबा हसले आणि उभं राहून म्हणाले, वेळच जात नाहीये. म्हणून काय इतक्या साऱ्या फेऱ्या घालत राहायच्या? जरा तक्क्याला टेकून बसावं. एवढ्यात वरून एक काडी खाली आली. नेमकी त्यांच्या डोक्यावर पडली. आबांची नजर आपसूक वरच्या आड्याकडे गेली आणि ते हसून म्हणाले, बरं का, चिमणी वर घर बांधतीये. बरं झालं, घरात पैसा येईल, कसला तरी लाभ होणार असेल. कसला लाभ कसला पैसा, असं म्हणून आबा वरच बघत राहिले. जळमट लागून तुळई सारी घाण दिसत होती. सबंध वरचं छत केर कचरा आणि धुळीनं बरबरटून गेलं होतं. जागजागी पांढरे पापुद्रे चिकटलेले दिसत होते. तुटलेली कोळ्याची जाळी खाली लोंबत होती. आबांना किळस आली. वर बघत ते म्हणाले, लांबडी एखादी काठी देता का जरा हातात? का, काय करता? मान वर करून बघितलंय का कधी इकडं? आता दसऱ्याला घर सारवायचंच आहे, तुम्हाला का त्याची काळजी? असं म्हणून त्या आत गेल्या. आता दसऱ्याला घर सारवायचं ठीक, आबांना तरीही गप्प बसवत नव्हतं. त्यांना काहीतरी उद्योग हवा होता. ते स्वतःच आत गेले. एक भली उंच काठी घेऊन बाहेर आले. काठीच्या एका टोकाला केरसुणी बांधली आणि आबा हातात घेऊन ती काठी घेऊन वरचं छत साफसूफ करीत राहिले. कामात गुंग होऊन गेले. कशीबशी सकाळ निघून गेली. दुपारची जेवणं झाली. अंग सारं आळसलं होतं, पण डोळा काही मिटत नव्हता. तिरकी उन्हं सरळ झाली होती. मधला चौक उन्हात भाजून निघत होता. डोक्यावर आलेला सूर्य तिथंच थबकला होता. पुढचं सरकत नव्हतं. उन्हं कलत नव्हती. हिरवा चारा खाऊन ढोरं रवंथ करत बसून राहिली तशी दुपार आले आणि फातकल घालून बसून राहिले. हलतच नव्हती. मानेखाली तक्क्या घेऊन पडत पडून राहिलेले आबा चौकातल्या उन्हाकडे डोळे लावून पडले होते. दारात धरण धरून बसावं तसं चौकातलं ऊन बसून राहिलं होतं. मुरदाड ढोर बसावं तसं बसलं होतं. हातात एक धोंडा घेऊन त्याला हकलताही येत नव्हतं. काय करावं? उन्हाच उन्हच उतरत नव्हतं. दिवस कलंडत होता. कोणीतरी एवढ्यात पावलं वाजली. आबा दचकून उठले. टपाल घेऊन रनर आला होता. कोणी कोणतंही टपाल चावडीकडं न नेता घरीच आणायचं असंच आबांनी त्याला इशारा देऊन ठेवला होता. धडधडत्या छातीनं आबांनी टपाल हातात घेतलं. एक दोन लखोटे आले आणि रण रनर जाईतोपर्यंत त्यांनी ते फोडलेच नाहीत. त्यांना धीरच झाला नाही. रनर निघून गेला आणि मग आबांनी घाईघाईनं लखोटे फोडले. हुश्य करून त्यांनी श्वास सोडला. धोत्राच्या सोग्यानं कपाळावरचा घाम पुसला. आता जीव मोकळा झाला होता. बाईचं काही टपाल नव्हतं. मनाला थोडी उल्हासी वाटू लागली. त्या आनंदातच आबा उठले. उगीचच एक दोन एरझरा घातल्या. त्याच पावलांनी ते आत गेले. आबांचा चेहरा पिकलेल्या फळासारखा दिसत होता. त्यावर नवी टवटवी आली होती. आबा प्रसन्न हसून म्हणाले, बरं का? काय? काही नाही. ते एवढंच म्हणाले आणि पुन्हा हसत बाहेर ओसरीवर आले. त्यांच्या पायांना उसंतच नव्हती. पावलं आपोआप पडत होती. आबा उगीचच एरझाऱ्या घालत राहिले. दिवस पळत होता. बेटा सूर्य कलंडला होता. त्याला घाईची त्याला काही घाई होती आज त्याला का? पण नाही, तो थांबणार नव्हता. त्याला जाण्याची घाई झाली होती. उन्हं तिरकी झाली होती. परसातल्या पिंपळाची सावली चौकात पडली होती. भराभर चौक गिळून सावली जोत्याजवळ आली. जोताही गिळला आणि सारं घर अंधारात अंधारून गेलं. केशव आणि माधव ही दोन्ही मुलं हात जोडून उभी राहिली होती. दिवा जळत होता आणि केशवच्या तोंडाकडं रागानं बघत आबा म्हणाले, म्हण शुंभा म्हण, शुभं करोती कल्याणम. आणि मध्येच लक्ष्मीबाई त्यांना म्हणाल्या, अहो म्हण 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 काय, हातपाय धुतलेत का ते विचारा केशवला. परसातनं तो आत्ता आत्ता आला आत आलाय. आबा कडाडले, केशा लाज नाही वाटत तुला? आणि हात जोडून उभा राहिला असते, हातपाय धुतलेस? त्याच्या तोंडावरची नजर पायाकडं वळली आणि खालच्या आवाजात अगदी शांतपणे त्याने विचारलं, कोण रे? कुणाचा तो?
अगदी शांतपणे त्याने विचारलं, कोण रे, कुणाचा तू? मित्रांनो, ग्रामीण जीवनाचा हे सारं वर्णन करत असताना आबांनी ज्या पद्धतीनं, शंकर पाटलांनी जो ज्या पद्धतीनं आबा उभा केलेला आहे त्या पद्धतीनं त्या ग्रामीण जीवनातील सुद्धा या समाज जीवनाचं आपल्याला थेट दर्शन घडतं. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.